नमस्कार, मी रुग्णमित्र Rajendra Dhage. आज एक नवीन विषय तुमच्याकडे मांडत आहे. नुकतंच आरोग्य विभागाने राज्यात नवीन रक्तपेढी धोरण लागू केलेलं आहे. त्या धोरणाच्या अंतर्गत ज्या कोणी नवीन रक्तपेढी ज्यांना स्थापन करायची असेल, म्हणजे धर्मदाय नियमांच्या अंतर्गत किंवा धर्मदाय संस्थांच्या माध्यमातून जर त्यांना रक्तपेढी नवीन जर स्थापन करायची असेल तर महानगरपालिका क्षेत्रात जर त्यांना स्थापन करायची असेल तर त्यांना किमान 3000 रक्त युनिट वर्षाला जमा करण्याचं एक लेखी आश्वासन त्यांना SBDCला द्यावं लागणार आहे. तसेच ज्यांना आदिवासी भागांमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जर रक्तपेढी चालू करायची असेल तर त्यांना किमान 2000 रक्त युनिट जमा करण्याचं लेखी आश्वासन SPDCला द्यावं लागणार आहे. आणि प्रत्येकी 2 वर्षानंतर SBDC ह्या रक्तपेढ्यांचा एक आढावा घेणार आणि एक प्रकारे ऑडिट करणार आणि त्यांना सांगणार की बाबा किती त्यांचे रक्त युनिट जमा झालेत वगैरे वगैरे, कसं विवेचन होणार आहे, त्याबद्दलची ते SBDC त्या रक्तपेढ्यांकडून माहिती घेणार. तसंच म्हणजे एखाद्या रुग्णालयामध्ये स्वतंत्र रक्तपेढी जर असेल तर त्या रुग्णालयाला रक्तपेढीची गरज काय आहे याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना द्यावी लागणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे रुग्णालयांची म्हणजे किती शस्त्रक्रिया त्यांच्याकडे होतात, कुठल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात आहे, विशेष शस्त्रक्रिया म्हणजे जसं हार्ट ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांटसारख्या मोठ्या शस्त्रक्रिया असून देत किंवा आणखीन काही. तसंच या रुग्णालयांना किमान रक्तघटक आणि रक्त म्हणजे देण्याचं इतर 3-4 परिसरातील इतर 3-4 रुग्णालयांना रक्तघटक आणि रक्त पुरवठा करण्याची लेखी हमी त्यांना द्यावी लागणार आहे. तसंच म्हणजे रुग्णालयांना म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये रक्तपेढी आहे अशा रुग्णालयांना इतर आपल्या परिसरातील इतर 3-4 रुग्णालयांना रक्तघटक आणि रक्त प्रोव्हाइड करण्याची हमी त्यांना तिकडे द्यावी लागणार आहे. तसंच त्यांना सामाजिक कार्यकर्त्याची निवड करणं खूप गरजेचं आहे अशा रक्तपेढ्यांवर, म्हणजे MSW medical social worker असतील अशांची नेमणूक तुम्हाला त्या रक्तपेढीवर करावी लागणार आहे. मी Rajendra Dhage, मी गेली बरेच वर्ष रक्तदान कार्यामध्ये काम करत आहे. आम्ही म्हणजे वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिरं वगैरे भरवली जात आहेत. मी तुम्हाला एक नियम सांगतो, म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग होम ॲक्टच्या अंतर्गत रुग्णांना रक्तपुरवठा करण्याची जी जबाबदारी आहे ती रुग्णालयांची असते. म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग होम ॲक्ट 11Nच्या अंतर्गत रुग्णालयांना म्हणजे रुग्णांना रक्तपुरवठा करण्याची जबाबदारी ही रुग्णालयांची आहे. पण मी बहुतांश रुग्णालय ही रक्तदान शिबिर घेताना पाहत नाही.
किंवा त्यांना म्हणजे रक्तदानाविषयी अवेअरनेस करण्याचं काम करताना मी पाहत नाही. तर आरोग्य विभागाने यावरही जास्त करून लक्ष देणं गरजेचं आहे की अशा रुग्णालयांवर तुम्ही काय कारवाई करणार? नुसताच कायदा बनवणं हे सोपं आहे, पण त्या कायद्याचं अंमल होणं हे गरजेचं आहे. माझी अशी राज्य शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की तुम्ही अशा रुग्णालयांवर पण काम करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र नर्सिंग होम ॲक्टच्या अंतर्गत रुग्णांना रक्त पुरवठा करण्याची जबाबदारी ती रुग्णालयांची आहे. ती रुग्णालय ही रक्तपुरवठा करण्याची जबाबदारी झटकतात असं बहुतांश वेळा दिसतं. राज्य शासनाने, SBDCने अशा रुग्णालयांवर कारवाई करण्यासाठी ठोस उपाययोजना करायला हवी किंवा यातून एक सुमध्य एक मार्ग काढणं अपेक्षित आहे. रुग्णालयांनी पण रक्तदान शिबिरं घ्यावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो आहे. नक्कीच वेगवेगळ्या संस्था, संघटना या रक्तदान शिबिरं घेतच असतात, पण रुग्णालयांनी पण रक्तदान शिबिरं घ्यायला हवी असं माझं प्रामाणिक मत आहे. तेव्हाच कुठे ह्या रक्तपेढींची, म्हणजे ज्या नवीन रक्तपेढी येऊ पाहत आहेत, यांची 3000 ते 2000 रक्त युनिट जमा करण्याचं टार्गेट किंवा त्यांचं एक लक्ष साध्य होईल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.